माझी सर्वात धाकटी बहीण प्रतीक्षा, ती भारतात आली की तिला इथल्या रेस्टॉरंट्समध्ये जायचं असतं. तर काल आम्ही ठरवलं की आम्ही जाऊ दर्शनमध्ये, जे balewadi एंडला, म्हणजे वेस्ट साईडच्या शेजारी. दर्शनचं एक ब्रांच आहे डेक्कनला, प्रभात रोडच्या सुरुवातीला, म्हणजे कर्वे रोड आणि प्रभात रोड जिथे मिळतात तिथे. आणि तिथे वर्षानुवर्षाचं अगदी तीच आहे. आमचं तिथलं आवडतं आहे छोले भटुरे, तर ते आम्ही घेतले. मग मस्त गप्पा मारत मारत ते खाल्ले. मी आणि प्रेरणाने छोले शेअर केले, कारण आम्हाला वाटलं की एवढी क्वांटिटीत तळलेलं नको खायला. मग आम्ही घेतले दहीवडे आणि तिथे रगडा पॅटीस. खरं तर आपण बागेत जाऊन खातो किंवा भेळच्या दुकानात खातो, पण तिथे पण रगडा पॅटीस खायला मजा येते. इथे बाहेर बसायला खूप मजा आली. छान वाटत होतं. थंडी थंडी असल्यामुळे, डिसेंबर असल्यामुळे वातावरण छान होतं आणि इथे बसून खायला खूपच मजा आली. इथे आत बसायला पण जागा आहे. शक्यतो बर्थडेज वगैरे तुम्ही इथे छानपैकी, म्हणजे असं काय काय वेगवेगळं घेऊन खाऊ शकता. इथले सगळेच पदार्थ मला आवडतात. इथे इटालियन पास्ता मिळतो, पिझ्झा मिळतो, तो पण मजा येते खायला. कधीकधी आम्ही बऱ्याच साऱ्या डिशेस घेतो आणि सगळे थोडं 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 प्रत्येक गोष्टीतलं खातो. नंतर आम्हाला आमचा माझा लेक पण जॉईन झाला, कारण त्याला माझ्या घराची किल्ली हवी होती. मग त्यांनी कुठलं तरी क्लब सँडविच आणि काहीतरी घेतलं. सो आम्ही एकंदर चौघांनी तिथे मजा केली. नंतर माझ्या शेजारी बसलेले दोन लोक मला विचारायला लागले की तुम्ही व्हिडिओ का काढताय, तुम्ही दोघी बही तिघी बहिणी आहात का वगैरे. तर प्रतीक्षा वैतागली मी त्यांच्याशी गप्पा मारत बसले म्हणून. आणि शेवट त्याचा असा जरा कडू झाला की अनिश आणि प्रतीक्षा माझ्यावरती वैतागले. म्हणून मी आता ठरवलं आहे की त्यांच्याबरोबर गेलं की मोबाईल पिश पर्समध्ये ठेवायचा आणि कोणाशी बोलायचं नाही.